Zee news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज पंजाखाली, शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
सध्या एकंदरीत वातावरण पाहता कुळधरण जिल्हा परिषद गटामधून शेतकऱ्यांचे नेते आणि शेतकऱ्यांच्या समस्याला धावून जाणारे आणि सर्वसामान्याचे काम करणारे सुनील काका यादव यांनी उमेदवारी करावी असा सर्व भाजप कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. खरं पाहता आज राम शिंदे साहेब यांच्या अवतीभोवती आम्ही पाहत असताना अजित पवार गटाने त्यांना एका प्रकारचे घेराडा घातला आहे. खरं पाहता राम शिंदे साहेब यांना माझी नम्र विनंती आहे की ह्या अजित पवार गटाला आपण जवळ करू नये. ह्याचं एकमेव कारण असं आहे की आज खरं पाहता आम्ही भाजपचे कट्टर असे कार्यकर्ते आहे. ज्यावेळेस खासदारकीची निवडणूक होती, लोकसभेची निवडणूक होती, त्यावेळेस ह्याच अजित पवार गटाने आपला युतीधर्म पाळला नाही. खरं पाहता ह्यांनी वरच्यावर कामे केली, आपल्याला दाखवलं एक आणि केलं एक. आणि त्याचप्रमाणे त्यामध्ये लोकसभेला सुजयदादा विखे यांना पराभव पत्करावा लागला. दुसरी गोष्ट, त्यानंतर विधानसभेचं इलेक्शन लागलं, त्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा ह्या अजित पवार गटाने म्हणावं अशा प्रकारचं काम केलं नाही. त्यामुळे राम शिंदे साहेब यांनासुद्धा पराभव पत्करावा लागला. खरं पाहता आज ही अजित पवाराची टोळी राम शिंदे यांच्या सभोवताली जरी फिरत असली आणि राम शिंदे साहेब यांनी जरी अजित पवार गटाला जिल्हा परिषदची उमेदवारी दिली तरी भाजपचे कट्टर कार्यकर्ते, निष्ठावंत कार्यकर्ते या अजित पवार गटाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
पवार गटाला किंवा त्या ह्याच्यामध्ये उमेदवारीला विरोध कशासाठी आहे?
खरं पाहता माझा अजित पवार गटाशी काही वाद नाही, परंतु ज्यावेळेस भाजपच्या कार्यकर्त्यावर अडचण असती, सुजयदादांवर वेळ होती, राम शिंदे साहेबांवर वेळ होती, त्यावेळेस ह्याच अजित पवार गटाने गद्दारी केली, काम केलं नाही. याचे पुरावे माझ्याकडे आहेत.
अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांचे स्टेटस माझ्यापाशी मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहे. अजित पवार गटाने रोहित पवार गटाची पोलिंग एजंट म्हणून काम पाहिलेले ह्याचे पुरावे माझ्यापाशी आहेत. आज खरं पाहता ज्यावेळेस तुमच्यावर वेळ येते त्यावेळेस तुमचे कार्यकर्ते तुमचे कशा प्रकारचे काम करतात, करण्यास तयार आहेत. ज्यावेळेस आमच्या भाजपवर वेळ होती त्यावेळेस तुमच्या कार्यकर्त्यांनी काम केलं नाही. तर खरं पाहता आज मी तुम्हाला वाटत असेल की मी रोहित पवार गटाचं काम करेन, परंतु ज्यावेळेस राम शिंदे साहेब अजित पवार गटाला उमेदवारी देतील त्यावेळेस जे त्यांचा प्रतिस्पर्धी असेल त्याचं मी जो निवडून येण्याच्या लायक असेल त्यांच्या विरोधातल्या त्या व्यक्तीला आम्ही काम करणार आहे. कोणी इच्छुक असतील, जो कोणी भाजपच्या कमळाच्या चिन्हावर उभा राहील त्यालाच आम्ही मतदान करू शकतो, त्याचंच काम करू शकतो. उद्या कोणी अजित पवार गटाचा एखादा येईल आणि तो भाजपची आपली युती या मित्रपक्ष आहे म्हणून काम करा असं सांगत असेल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि राम शिंदे साहेबांना मी माझी हात जोडून विनंती, हे जरी अजित पवार गटाचे लोक आज तुमच्या संग हिंडत असली तरी ही लोक तुमच्यासोबत कायमस्वरूपी राहणार नाही. तुम्ही ह्यांना जास्त कडेला घेऊन हिंडू नका. तुम्ही खऱ्या अर्थाने भाजपचे जे तुमचे कट्टर लोक आहेत, जे कायमस्वरूपी तुमच्या वोटर आहे, त्या लोकांना कडेला घेऊन हिंडा. आज मी पाहत असताना राम शिंदे साहेब यांच्या गाडीमध्ये भाजपचे लोक कमी आणि अजित पवार गटाचे लोक जास्त दिसत आहेत. खरं याचा दुष्परिणाम उद्या पुढे जाऊन होऊ शकतो. आज आमच्यासारख्या निष्ठावंत भाजपचे कार्यकर्ते या गोष्टीमुळे नाराज होत आहे, याचा सुद्धा राम शिंदे साहेबांनी कुठेतरी विचार केला पाहिजे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.